आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रवासी रेल्वे गाड्यांमध्ये नेहमीच चोरी होण्याच्या घटना घडत असतात. मात्र हैदराबाद सिरसार एक्सप्रेसमध्ये चोरी करणाऱ्या महिलांच्या टोळीला रेल्वे सुरक्षा बल व लोहमार्ग पोलिसांच्या पथकाने पकडून या चारही महिलांवरती गुन्हा दाखल करण्यात आले आहे. चारही संशयित आरोपींना न्यायालयात हजर केले असता एका महिलेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून उर्वरित तीन महिलांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही घटना मनमाड स्थानकावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सदरील आरोपी कैद झाल्याने पोलीस प्रशासनाला चांगलीच मदत झाली. दरम्यान या चोरीच्या घटनेमध्ये चौदा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास लोहमार्ग निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष शिंदे हे तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.